श्री स्वामी समर्थ. स्वामींचा आशीर्वाद या चॅनेलवर आपले स्वागत आहे. स्वामी आपल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर बघा, उद्या आहे मंगळवार 23 एप्रिल हनुमान जयंती. पंचांगानुसार दरवर्षी चैत्र पौर्णिमेला प्रभू श्रीराम यांचा जन्मोत्सव साजरा केला जातो. पौराणिक कथेनुसार या तिथीला माता अंजनीच्या उदरातून हनुमानांचा जन्म झाला. त्याचबरोबर बघा, जो जन्माला येतो त्याचा मृत्यू अटळ असतो. मात्र हनुमान हे असे देव आहेत जे कलियुगात देखील चिरंजीवी आहेत. कलियुगात हनुमानजी हे साक्षात जागृत देवस्थान आहेत. चैत्र पौर्णिमेसह प्रत्येक मंगळवार आणि शनिवार हा सुद्धा हनुमानांच्या पूजेसाठी समर्पित वार केलेला आहे. धार्मिक मान्यतेनुसार हनुमानांना संकटमोचन देखील म्हणतात. जो कोणी खऱ्या भक्तिभावाने हनुमानांची पूजा करतो त्यांच्यावर हनुमानांची कृपा होते. हनुमान जन्मोत्सव हा हनुमान पूजेसाठी अत्यंत महत्त्वाचा दिवस मानला जातो. या दिवशी विधिवत पूजन केल्याने भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. तसेच बघा, आपल्या ज्या काही इच्छित संकल्पना आहेत किंवा आपल्या ज्या काही इच्छा असतील त्यासाठी सुद्धा हनुमान जयंतीच्या दिवशी आपल्याला काही सेवा करायच्या असतात. त्याचबरोबर बघा, तुम्हाला आरोग्याच्या समस्या असतील किंवा भयंकर रोग असतील, बाधा असतील, नजरदोष असतील, तुमच्या घरी दुःख दारिद्र्य असेल, या सर्व गोष्टी असतील तर हनुमान जयंतीच्या दिवशी हनुमान यांची पूजा केल्याने हा सर्व प्रकारचे रोग बाधा निघून जाते. त्याचबरोबर दुःख दारिद्र्यसुद्धा निघून जाते. म्हणूनच या हनुमान जयंतीच्या दिवशी आपल्याला हनुमान यांची पूजा करायची असते. तर बघा, आपल्याला या हनुमान जयंतीच्या दिवशी आपल्याला आरोग्याच्या सर्व समस्या दूर करण्यासाठी कोणते उपाय करायचे आहेत हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर बघा, तुम्हाला आरोग्याच्या समस्या असतील किंवा काही रोग असतील, भयंकर रोग असतील, काही बाधा असतील, दुःख दारिद्र्य असतील किंवा तुम्हाला अनेक काही समस्या असतील, त्यासाठी बघा आपल्याला हनुमान जयंतीच्या दिवशी एक प्रभावशाली उपाय करायचा आहे. या उपायाने तुमच्या जीवनातील कितीही कठीण दुःख असो किंवा कुठलीही तुमच्या कठीण समस्या असो त्या सर्व दूर होतात. तर बघा, हनुमान जयंतीच्या दिवशी आपल्याला एक उपाय करायचा आहे. तो उपाय म्हणजे आपल्याला हनुमान जयंतीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचे आहे आणि आपल्याला गंगाजलाने स्नान करायचे आहे. त्यानंतर आपल्याला हनुमान यांच्या मंदिरामध्ये जायचे आहे. तर बघा, मंदिरामध्ये जाताना आपल्याला एक तुपाचा दिवा घ्यायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला सिंदूर घ्यायचा आहे आणि थोडे गाईचे तूपसुद्धा घ्यायचे आहे. तर बघा, अशा प्रकारे आपल्याला हनुमानाच्या मंदिरामध्ये जायचे आहे आणि हनुमान यांना लाल फूल अर्पण करायचे आहे. त्याचबरोबर बघा, हनुमान यांची आपल्याला भक्तिभावाने पूजा करायची आहे, त्यांना प्रार्थना करायची आहे आणि आपल्याला तो तुपाचा दिवा हनुमान यांच्या समोर लावायचा आहे. आणि त्यानंतर बघा, आपल्याला आपण जे तूप आणि सिंदूर घेऊन आलेलो आहोत ते आपल्याला एकत्रित करायचे आहे. सिंदूर आणि तूप एकत्रित करून आपल्याला हनुमान यांना चढवायचे आहे. तर बघा, अशा प्रकारे जर तुम्ही हा तुपाचा आणि सिंदुराचा उपाय केला तर तुमच्या ज्या काही आरोग्यिक समस्या असतील किंवा भयंकर रोग असेल, काही बाधा झालेली असतील किंवा ज्या काही समस्या असतील, हा उपायाने आपल्या भयंकरातील भयंकर रोग बाधा निघून जातील आणि दुःख दारिद्र्यापासून सुद्धा आपल्याला मुक्ती मिळेल. म्हणूनच बघा, आपल्या घरातील दुःख दारिद्र्य आर्थिक अडचणी निघून जाव्यात यासाठी आपल्याला हनुमान यांच्या समोर आपल्याला तुपाचा दिवा लावायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला रामरक्षा स्तोत्राचे पठण करायचे आहे. अशा प्रकारे जर तुम्ही हनुमान यांच्या मंदिरामध्ये जाऊन रामरक्षाचे स्तोत्र पठण केले तर नक्कीच आपल्या जीवनामधील कुठल्याही बाधा येत नसतील. तुम्हाला कुठलाही भयंकर रोग झाला असेल तर या रामरक्षा स्तोत्राने आपल्याला भयंकरामधील भयंकर रोगसुद्धा निघून जाईल. ज्या काही बाहेरील बाधा झालेल्या असतील त्यासुद्धा निघून जातील. म्हणूनच बघा, या हनुमान जयंतीच्या दिवशी आपल्याला हा तुपाचा अत्यंत प्रभावशाली उपाय करायचा आहे. तर बघा, आपल्या ज्या काही दुःख दारिद्र्य असतील किंवा ज्या काही तुमच्या चिंता असतील, पैशाबाबतीतील समस्या असतील, त्या सर्व समस्या निघून जातील. त्याचबरोबर बघा, हनुमान जयंतीच्या दिवशी जर तुम्ही हनुमान मंदिरामध्ये जाऊन रामरक्षा स्तोत्राचे पठण केले तर नक्कीच आपल्यावर हनुमान प्रसन्न होतात आणि रामनामाच्या जपाने आपल्यावर हनुमानजी लवकर प्रसन्न होतात. तर बघा, अशा प्रकारे आपल्याला हनुमान जयंतीच्या दिवशी हा आपल्याला उपाय करायचा आहे. या उपायाने आपल्याला सर्व प्रकारच्या समस्या दूर होतात. म्हणूनच बघा, उद्या आहे हनुमान जयंती. या हनुमान जयंतीच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठून हनुमान यांच्या मंदिरामध्ये जाऊन हा उपाय करायचा आहे. जर तुम्हाला सकाळी हा उपाय करणे शक्य नाही झाले तर तुम्ही संध्याकाळच्या वेळीसुद्धा हा उपाय करू शकता. तर बघा, तुमच्या ज्या काही समस्या असतील किंवा काय भयंकर रोग असतील, काही बाधा असतील किंवा दुःख दारिद्र्याने तुम्ही पिडलेले असाल, यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर उद्या नक्कीच हा उपाय करून पहा. तर बघा, आजच्या व्हिडिओमधील माहिती तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा व आपल्या स्वामींचा आशीर्वाद या चॅनेलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.